शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराज आग्र्याहून परत सुखरूप येतील की नाही याची वाट सगळ्या भारतवर्षात लोक पाहत होते, जगसुद्धा पाहत होतं. ते तिथून सुखरूप परत आले, गेलेलं सगळं परत मिळवलं आणि राजे झाले. त्याबरोबर सगळ्या परकीयांची सत्ता भारतामध्ये संपुष्टात आली. शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय केला, उत्तरेत जायला त्यांना वेळ मिळाला नाही, परंतु त्यांच्या राजाभिषेकाबरोबर ही सगळी सद्दी परकीय सत्तेची संपली. बुंदेलखंडात छत्रसाल स्वतंत्र झाले. दुर्गादास राठोडांच्या नेतृत्वाखाली राजस्थानातले सगळे राजे एकत्र आले. पुन्हा मोगलांना त्यांनी पाय ठेवू दिला नाही राजस्थानात. सुदूर पूर्वेला राजा चक्रध्वज सिंग कूचबिहारचे, ते दुसऱ्या एका राजाला पत्र लिहितात की दक्षिणेत शिवाजींनी जसं केलं तसं आपण करू आणि हे जे सगळे राक्षस लोक आहेत यांना बंगालच्या समुद्रात बुडवून टाकू. कारण उपाय मिळाला. खरोखर युग बदललं. भारताच्या सतत पराजयाचं जे युग चालू होतं ते युग बदललं आणि ते युग बदलेल, विजयाच्या दिशेने चालेल. विजयाच्या दिशेने वाटचाल सुद्धा फार लांबची आहे, ती सतत चालू राहील याकरता काय करावं ते सगळं शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. हे महत्त्व आहे. आणि म्हणून आपण पाहतो की त्यावेळेला जी शिवाजी महाराजांची प्रेरणा होती ती प्रेरणा आजतागायत सतत तशीच तेवढ्याच प्रखरतेने अजूनही विद्यमान आहे. सगळ्या संघर्षामध्ये पुढे अगदी महादजी शिंद्यांच्यापर्यंत करताना बोलताना हे व्यक्त होतं थोरल्या महाराजांची प्रेरणा. नंतरच्या काळात इंग्रजांच्या विरुद्ध लढताना रवींद्रनाथ टागोर शिवाजीवर कविता लिहितात, विवेकानंद शिवाजी महाराजांचं चरित्र बोलतात. दक्षिणेमध्ये शिवाजी महाराजांचं सिनेमात काम केल्यामुळे एका नटाचं नाव शिवाजी गणेशन होऊन जातं, नुसतं गणेशन असतं त्याच्याऐवजी.
हे शिवाजी महाराजांनी जे केलं त्या समोर म्हणून डॉक्टर हेडगेवार, गुरुजी आणि बाळासाहेब तिघांनी वेगवेगळ्या वेळी असं म्हटलेलं आहे की आपलं काम, संघाचं काम हे तत्वरूप काम आहे, व्यक्तिवादी काम नाही. ते चालू राहतं, व्यक्ती येतात आणि जातात, परंतु अशी निर्गुण उपासना कठीण असते. म्हणून जर आपल्याला साकार कोणी आदर्श हवाच असेल तो पौराणिक काळात श्री हनुमान आणि आधुनिक काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हेच आहेत. शिवाजी महाराजांनंतर 250 वर्षानंतर सुद्धा तोच आदर्श आहे आणि आजही तोच आदर्श आहे. शिवाजी महाराजांच्या लढाया आपल्याला माहिती आहेत, पण त्या लढाया म्हणजे कोणावर चालून गेली किंवा कोण चालून आला आणि त्याची कशी जिरवली या रसभरीत कहाण्या आपण ऐकतो, खरेच आहेत त्या. पण त्याच्यामागे जे नियोजन होतं, त्याच्यामागे जी व्यवस्थितता होती आणि आपलं राज्य त्यांनी कशा प्रकारे प्रशासन चालवलं, त्याचं कितीतरी नवीन गोष्टी त्या काळामध्ये इतका पुढे जाऊन विचार करणं, त्या कल्पना सगळ्या समाजामध्ये न्याय प्रस्थापित करणाऱ्या, समता प्रस्थापित करणाऱ्या त्या कल्पना अजून आजही आपण पूर्णपणाने लागू केलेल्या नाहीत. पण त्यावेळेला त्यांनी त्या कल्पनेत आणल्या आणि राबवून दाखवल्या.